आष्टी तालुक्यातील माणिकगड वाहिरा येथील देवा नावाच्या अश्वाच्या वाढदिवसाची जय्यत तयारी सुरू. शुक्रवार 23 फेब्रुवारी रोजी सायंकाळी सडा रांगोळी करून व देवा अश्वाला पुष्पहार घालून सजवून मिरवणूक काढण्यात येणार आहे. यावेळी त्याची ओवाळणीचा कार्यक्रम देखील होणार आहे. या निमित्ताने हबप महंत मठाधिपती गुरुवर्य दत्तगिरी महाराज यांचे सुश्राव्य असे कीर्तन होणार असून या कीर्तनास मृदंगाचार्य हबप नितीन महाराज तांबडे, गायनाचार्य हबप नवनाथ महाराज उगले, हबप रेवणनाथ महाराज मेटे, टाळकरी परमपूज्य माणिकगिरी महाराज, वारकरी शिक्षण संस्था माणिकगड वाहिरा व पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ साथ देणार आहेत. या हरिकीर्तनानंतर संगमनेरचे प्रसिद्ध जेवण मालची घुगरीचा महाप्रसाद कार्यक्रम होणार असून नंतर हरिजागर होणार आहे, अशी माहिती माणिकगडाचे हबप गणेश महाराज यांनी दिली आहे. प्रतिनिधी LSS news, Ahmednagar.